दोन फेब्रुवारी हा दिवस जागतिक पाणथळ दिवस म्हणून अनेक नैसर्गिक प्रेमीसह वेक्स संस्था राबवित असते. यावर्षी सुद्धा शेकडो विद्यार्थ्यांना सोबत घेऊन छत्री तलाव परिसरात महास्वच्छता अभियान राबवून साजरा करण्यात आला. पाणथळ जागांचे संवर्धन व्हावे व त्याविषयी जनजागृती व्हावी या उद्देशाने छत्री तलाव परिसरात निर्माल्यासह विसर्जित केलेल्या मूर्त्या संकलित करून परिसर स्वच्छ करण्यात आला. दोन फेब्रुवारी हा दिवस दरवर्षी जागतिक पाणथळ दिवस म्हणून जगभरात साजरा केला जातो. पाणथळ जागांचे संवर्धन व्हावे व त्याविषयीच्या जनजागृती व्हावी यासाठी दरवर्षी मध्यवर्ती विषय जाहीर करून त्या संकल्पनेला केंद्रस्थानी ठेवून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. यावर्षीचा या दिवसाचा मध्यवर्ती विषय मानवाच्या कल्याणासाठी पाणथळी असा असून दोन फेब्रुवारीला वन्यजीव व पर्यावरण संवर्धन संस्था अमरावती आणि महाराष्ट्र पक्षीमित्र यांच्या वतीने छत्री तलाव परिसरात स्वच्छता अभियान राबविण्यात आले.
त्यांचं बनलेलं आहे. ते मोस्टली शाकाहारी असल्यासारखे आहेत, कारण त्यांच्या चोची ह्या काहीतरी प्लांट्स खाण्यासाठी मॉडिफाईड आहेत.
पक्ष्यांची तुम्ही संख्या बघा किती दिसत आहेत, पन्नास शंभर.
परंतु दुसरा पक्षी आपण बघूया याच्यात.
पूर्वी हिवाळ्यात रेड क्रेस्टेड पोचार्ड नावानं हा कोपरा पूर्ण भरलेला असायचा, पूर्ण म्हणजे कमीत कमी दोनशे ते अडीचशे फक्त एका जातीचे रेड क्रेस्टेड पोचार्ड, कॉमन कूट पाचशे ते सहाशे, कॉमन पोचार्ड आठशे ते नऊशे, असे एका वेळी किमान पाच ते सात हजार बर्ड या तलावावर असायचे.
आता तुम्हाला जर दिसला तर इबिस नावाचा पक्षी, त्याला म्हणतात कुदळ, कुदळसारखी चोच आहे त्याची. काय असते की तो डिग करतो काहीतरी, डिग करून फ्रॉग्स असतील किंवा किनाऱ्यावरचे जे काही पाण्यामध्ये लपलेले जे काही असतील त्यांना उकरून, शिंपले वगैरे असतील ते उकरून त्याला खा खायला लागतो. काही पक्षी तुम्हाला असे दाखवू आम्ही ज्यांची चोच एकदम स्ट्रेट आहे आणि पॉइंटेड आहे.
परंतु आता परिस्थिती अशी झाली आहे की त्याच्या दहा पर्सेंट किंवा वीस पर्सेंट बर्ड उरले आहेत.
ते कशासाठी आहे?
का उरले आहेत? कारण ह्या तलावाचा सत्यानाश केलेला आहे.
उदाहरणार्थ आपण बघूया बघूया त्यांच्या चोची लांब ठेवल्यानंतर ते पॉइंटेड असतात.
ह्या तलावावर महापालिकेनं मोठ्या प्रमाणात बांधकाम सुरू केलं, ज्याला आम्ही विरोध केला, तरीही ते बांधकाम झालं आहे.
का फिशिंग करतात, फिशला ते हात घालतात आणि फिशच्या अंगामध्ये त्यांची चोच खुपसतात आणि मग तिला टॉस करतात आणि पुन्हा पकडतात.
त्यानंतर अमरावती शहरातले नागरिक तलाव हा आपला एक महत्त्वाचा सोर्स आहे हे न मानता ह्या ठिकाणी वर्षभर कचरा करत असतात.
काही पक्षी असे आहेत जसं किंगफिशर, किंगफिशर पक्षी बघितला, त्यांची चोच आखूड असेल पण पॉइंटेड असते, थोडी लांब असते.
ह्या ठिकाणी आपण बघता की ह्या मूर्त्या टाकलेल्या आहेत, याचं सरांनी सांगितलं तुम्हाला की विसर्जन होते, वर्षभर लोक घरातला कचरा, घरातलं निर्माल्य, घरातले जुन्या पोथ्या, देवाचे फोटो सगळं इथं आणून टाकतात.
तो काय करतो, डाईव्ह करतो पाण्यामध्ये, त्या फिशला प्रिक करतो, तिला बाहेर आणतो, चोचीत पकडतो आणि तिला आपटतो आधी आणि मग टॉस करतो तिला. तर प्रत्येकाच्या पक्ष्यांमध्ये जसं आपल्याला हात आहेत, बोट आहेत, पण त्यांना तसं नाही, त्यांना चोची आहे.
कारण तलाव हे चांगले ठेवण्याची मानसिकता आपल्या नागरिकांची पण नाही, हे सगळ्यात दुःखाची गोष्ट आहे.
तर त्या चोची त्याच्यासाठी मॉडिफाईड झालेल्या आहेत, त्या अडॅप्ट झालेल्या आहेत की त्यांना त्या त्या प्रकारच्या हॅबिटॅट्समध्ये ते त्या त्या पक्ष्यांना आवश्यक असणारे अन्न त्यांना मिळवता आले.
आणि म्हणूनच आज या वेटलँड डेच्या दिवसाच्या निमित्तानं आपण वेटलँड हे मानवासाठी, पर्यावरणासाठी, जय जय जैवविविधतेसाठी महत्त्वाची बाजू आहे हे सांगण्याचा प्रयत्न करण्यासाठी आपण हा वेटलँड डे साजरा करतो आहे.
तर अशा वेगवेगळ्या चोचींच्या प्रकारावर त्यांच्या फिडिंग हॅबिटॅट्स आपल्याला कळू शकतात. आलं लक्षात? आता आपण चिमणी बघूया. चिमणीची चोच कशी असते?
तर आता आपण इथे असलेल्या पक्ष्यांचा परिचय करून घेऊया.
काय आहे थोडीशी चोच आहे तिला, काय खाते ती?
आता तुम्हाला समोर कोणते पक्षी दिसत आहेत?
ती ग्रेन्स खाते, बरोबर आहे. तर ग्रेन्स खाण्या
या अभियानात शिवाजी विज्ञान महाविद्यालय, अमरावती प्राणीशास्त्र विभाग, भारतीय महाविद्यालय, नरसम्मा महाविद्यालय आणि इंटॅक चॅप्टर यांनी संयुक्तपणे सहभाग घेतला. छत्री तलाव येथे तलाव स्वच्छता अभियान व पक्षी निरीक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. छत्री तलावावर पक्षीसह वन्य प्राणीसुद्धा अवलंबून असतात. मात्र अलीकडे या ठिकाणी होत असलेल्या विविध बांधकामे तसेच शहरातील मूर्ती विसर्जन व कचरा टाकल्या जात असल्याने तलावात मोठ्या प्रमाणात प्लास्टिक व इतर वस्तूंमुळे प्रदूषण झाले आहे. त्यामुळे येथील पक्षी प्रजातींची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. याबाबत जनजागृती करण्यासाठी स्वच्छता मोहीम राबविण्यात आली.
यावेळी प्राध्यापक डॉक्टर गजानन वाघ यांनी जागतिक पाणथळ दिवसाबाबतची माहिती व त्यामागील उद्देश याची माहिती उपस्थितांना करून दिली. वेक्सचे सचिव तथा मानद वन्यजीव रक्षक डॉक्टर जयंत वडतकर यांनी छत्री तलावाची पक्षी जैवविविधता बाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेत.
वर्ल्ड वेटलँड डे म्हणजे जागतिक पाणथळ दिवसानिमित्त आज आम्ही आलो आहे छत्री तलाव येथे आणि या छत्री तलावावर वन्यजीव व पर्यावरण संवर्धन संस्थेच्या वतीने छत्री तलाव स्वच्छता मोहीम, कचरा साफ करणे आणि पक्षी निरीक्षण ह्यासाठी आम्ही इथे आलो आहे. आणि यामध्ये आज अमरावती येथील श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालय, भारतीय महाविद्यालय आणि Narasamma college art commerce and science Kiran Nagar ह्या महाविद्यालयाचे सुमारे दोनशे विद्यार्थी ह्या कार्यक्रमात सहभागी झाले आहेत. आज सकाळी आमच्या टीमने ह्या ठिकाणी या ठिकाणी असलेल्या पक्ष्यांची माहिती विद्यार्थ्यांना करून दिली, पक्षी निरीक्षण केलं आणि या तलावावर जो आज शहरातील नागरिक कचरा टाकतात, मोठ्या प्रमाणात मूर्त्यांचं विसर्जन करतात, देवाचे फोटो निर्माल्य आणून टाकतात, त्यामुळे हा कचरा कचऱ्यामुळे हा तलाव अतिशय घाण झाला आहे आणि पूर्वी जेवढे पक्षी इथं दिसायचे त्याच्या दहा पर्सेंट पण पक्षी ह्या ठिकाणी दिसत नाही. ही या तलावाची शोकांतिका आहे आणि म्हणूनच आज याच्याबद्दल जनजागृती करण्यासाठी आजच्या ह्या वेटलँड दिवसाच्या निमित्तानं आज आम्ही इथे स्वच्छता मोहीम आखली आहे आणि आपल्याला दिसेल की विद्यार्थी कचरा साफ करतायत आणि मोठ्या प्रमाणात मूर्त्या पण इथे निघत आहेत, त्या जमा होत आहेत, प्लॅस्टिक कचरा निघतो आहे, पन्न्या निघत आहेत, थर्माकॉल निघते आहे. तर हे सगळं गोळा करण्याचा उद्देश हा आहे की लोकांमध्ये जनजागृती व्हावी आणि पाणथळ संवर्धनाविषयी लोकांना पाणथळीचं महत्त्व माहिती व्हावं, एवढ्यासाठीच या कार्यक्रमाचं आज नियोजन केलेलं आहे.